हे कुठं?
इकडून इकडून जर पडला तर असं म्हणून.
हम्म. चला या लाईव्ह मध्ये पटापट. किती लोक खराब आहेत रे देवा हे.
अकरा नाही वाजल्या. दहा.
बोला म्हणलं कोणी तर बोलून नाही राहिलं. लावून तर नाहीच ठेवले मार्केटून आल्यावर बी.
आणि लावून हे पाहता का?
बस बाई.
बाबाचा फोन बंदच होता बाई, लावलाच नाही.
हे पाय.
बाबाचा फोन बंद होता ना, माझं ध्यान आहे ना मगापासून आली तेव्हापासून. विचार नाही जर लावलं का?
हा तसं तसं दाब.
हा लावलं का तुम्ही? हा हा
तुम्ही आल्याबरोबर सर्वजण कायच्या कायच्यात नाही होते एवढं सांगा मला.
मग तुम्हाला काय करावं लागते? आम्ही कायच्याच असो, तुम्हाला म्हणून राहिलो मी तुमच्या ह्याच्यात.
त्याला चोपडते का? पाहिजे का?
चला लाईव्ह मध्ये या पटापट. कोण कोण आहे
दुखू दुखते का रे? जास्त दाबला गेलो.
कमेंट करा, प्रश्न करा पटापट. चला
बरकत दाब लवकर. वरून आवर. हा तसं.
चला आज लेट झाला खूप, सॉरी सर्वांना. बाई छोटा फोन देशील बाई तिकडला
हा तसं दाबलं.
फोन देशील. चला या पटापट लाईव्ह मध्ये. दाबू राहील का पाय त्याचा? लवकी म्हणते ना तो. प्लीज प्रश्न करा पटापट. चला पटापट या लाईव्ह मध्ये कोण कोण आहे. जय शिवराय ताई. हा बोला भारत भाऊ, जय शिवराय, जय शिवराय. बोला, जेवण झालं का भारत भाऊ? जेवण झालं का? ललिता ताई तब्येत कशी आहे ताई? जय भीम. हा जय भीम ताई, जय भीम, जय भीम. त तब्येत बरी आहे. आज सकाळी पुन्हा दवाखान्यामध्ये गेली होती मी आणि इंजेक्शन घेतलं, गोळ्या आणल्या. आताच जेवण केलं आणि गोळ्या घेतल्या. हो दादा, आमचे सुद्धा जेवण झाले. बोला, प्रश्न करा सर्वजण. चला लाईव्हमध्ये या.
तुमची तब्येत कशी आहे? तब्येत बरी आहे दादा आता माझी. औषध गोळ्या आणलेल्या आहेत. दाखव दीदी गोळ्या, मेडिसिन दाखव. हे आणल्या गोळ्या, खूप साऱ्या औषध गोळ्या आणल्या. सकाळी घेतली एक एक गोळी, आता पण घेतली आणि आता थोडं बरं वाटत आहे. बघू आता, कारण की खूपच मोठे मोठे फोड आलेले आहेत तोंडामध्ये. बाजीराव भाऊ काय म्हणतात? ताई जेवण केलं का? हो दादा, मी जेवण केलं. धन्यवाद भाऊ. बाजीराव भाऊला खूप काळजी आहे. मला विचारतात जेवण झालं का ताई? हो दादा, माझं जेवण झालं. <clears throat> काळजी घ्या ताई. हो दादा, काळजी घेत आहे मी. नेहमीच दवाखाना सुरूच असते माझ्या मागे. काही ना काही काही ना काही असतेच. बोला पटापट बोला, प्रश्न करा. याच्यामध्ये वायफाय काऊन नाही राहिला? सुरू केल्यावर नाही राहिला
पासवर्ड चेंज केला ना.
काय माहित?
पिन थांबलं.
तुम्हाला एक उपाय सांगू का गावठी?
आलं ना?
हो सांगा दादा सांगा.
आलं ना.
सुरू नाही होत आहे. नक्की सांगा उपाय, कारण की मी कंटाळली आता दवाखान्यात जाऊ जाऊ. तर कसला उपाय आहे, औषध काय आहे, घरगुती असेल तर नक्की सांगा, कारण की पूर्ण गळा सुजलेला आहे, आतमधून सर्व फोड आलेले आहेत.
ते बंद.
आणि मेडिसिन घेतल्यानंतर मग चेहऱ्यावर सुजन पण येते.
हं. आवाज कर.
सांगा दादा, उपाय सांगा प्लीज. आणि लाईक करा सर्वजण प्लीज. प्लीज लाईक करा सर्वजण. बोला बाजीराव भाऊ.
फ्रायडे.
आपट्याचं झाड, आपट्याचं झाड कोणचं आहे बाई?
मला माहित नाही ना आठ हजार का.
आपटाचं झाड कोणचं दादा झाड माहीत आहे का? नाही, मला माहिती नाही आपटाचं झाड. म्हणजे श म्हणजे जंगलात असते की कुठं असते?
कुठं आहे?
ललिता ताई काय म्हणतात? तुमचे व्हिडिओ शेअर केले, धन्यवाद ताई, धन्यवाद धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.
आपटाचं झाड आपल्याला नाही पाहिजे, माहीत नाही बाई.
आपटाचं झाड कोणचं आहे दादा, प्लीज आम्हाला सांगा, कारण की मला माहितीच नाही आणि आईला सुद्धा माहिती नाही आहे.
आमच्याकडे नाही असेल पण मग ओळख नाही त्याला.
आपण दसऱ्या दिवशी सोनं म्हणून हां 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 वापरतो.
हा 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 अबाटा.
म्हणजे काय म्हणतात त्याला? अबाटा. हां हां.
अबाटा अबाटा बोलतात, अबाटा बोलतात.
अबाटा अबाटा वेगळा आहे, अबाटा वेगळा आहे.
मग
आप त्याचा
आप ते अबाट्याचं पान मोठा राहतात,
अबाटा नाही, अबाटा पण एवढं आहे.
बारीक राहतात. आणि हे जे सांगितलं का नाही, याचे मोठा पान राहतात.
हां. हो का?
दोनच पानं राहतात, त्याचे मोठा राहतात.
हां दादा, तुम्हाला माहीत आहे का आपट्याचं झाड?
आणि आणि
हां, दाजीला माहीत आहे भाऊ, बोला.
दोन दोनच पानं राहतात म्हणा त्याला मोठाले.
दोन पानं असतात का मोठे? दसऱ्याच्या जे दसऱ्याला सोनं असते तसेच पानं असतात दोन असे, हो म्हणतात.
हं.
हो हो, माहीत आहे त्यांना, माहिती आहे.
एक छोटं येते म्हणा, एक मोठं येते. छोटं का मोठा म्हणा.
हां, माहीत हो म्हणतात. थांबा ना, उपाय तर ऐकू द्या.
काय करावं?
तर त्याचं काय करायचं दादा? चमेलीचा पाला खा ताई, ललिता ताई म्हणतात. हो ताई, तो पण उपाय करून बघते आता उद्या मी. आहे चमेलीचं झाड वगैरे आहे, आमच्या घराजवळच आहे, तर तो सुद्धा उपाय करू. आणि भारत भाऊ उपाय सांगतात तो सुद्धा करू. तर त्या झाडाचं काय करायचं दादा, आपट्याच्या झाडाचं?
सबको हैप्पी एंडिंग ही पसंद है, है ना? पर ऐसा हमेशा तो नहीं होता। लेकिन इस बार उम्मीद करता हूं जब तुम लोगों को ये सुनाओ
बोला.
तो माहौल खुशी का हो,
सर्वजण लाईक करा प्लीज.
फिर मिल जाए और हमारी
मला जास्त बोलता पण येत नाही, तरी मी तुमच्याशी लाईव्हमध्ये बोलत आहे, कारण की मी म्हटलं जर लाईव्ह नाही घेतला तर सर्वजण वाट बघतील.
ये दुनिया और ये ब्रह्मांड।
त्याचा शेंडा चावून थुकायचा.
पहले तुम ये कहती ना कि ब्रह्मांड में हम अकेले नहीं है, तो मुझे
अच्छा, त्या पानाचा म्हणतात शेंडा चावून थुकायचा.
कि ये सब देखना अच्छी बुरी
कवडे कवडे पानं.
हां, पतले पतले पानं छोटे छोटे जे नवीन नवीन आलेले असतात ते.
और हमारी मॉर्गन को
नक्की करून बघू दादा आम्ही ते.
ही माझ्या लागत माझ्या आहे.
नाही.
ते आणला.
नक्की करू दादा.
बाबा घेऊ नको येऊ. पडते तर जास्त.
आणि धन्यवाद, खरंच तुम्ही सर्वजण माझी काळजी करता, सर्वजण मला उपाय सांगता, औषध गोळ्या न घ्यावा म्हणून, घरगुती इलाज काय केला पाहिजे म्हणून, तर त्यासाठी खूप आभारी आहे मी. आणि खरंच नक्की मी चमेलीचा पालासुद्धा ख खाणार, बघणार आणि आबाट्याचे
झोपू काय झालं?
काय लागेल ना तुम्ही घरी घरी ना.
पानंसुद्धा, आपलं आपट्याचे ते पानंसुद्धा खाणार आणि बघणार.
ते पण पाहते.
कांदा घेतला का तू?
हा, थोडंसं.
श्रद्धा हाय काकू. हाय बाळा, बोल, कशी आहे तब्येत? आज मी आली नाही कोचिंग क्लासला, कारण की माझी तब्येत बरी नव्हती. मी आज सुट्टीवर होती, कारण की मला बरंच नाही लागत आहे. सकाळपासून झोपलेलीच आहे आणि दवाखान्यामध्ये गेली होती मी. ललिता ताई काय म्हणतात, माझ्या माझी आईला लाईव्ह घे ताई. अच्छा, तुमच्या आईसुद्धा लाईव्हला येतात का ललिता ताई? श्रद्धा, तुम्ही दिसल्याच नाही आज. हो बाळा, मी आज आलीच नाही. कशी आहे तुमची तब्येत? आता तब्येत बरी आहे बाळा. हे बघ, मी सर्वांना आताच मेडिसिन दाखवलं. खूप सारं मेडिसिन आणलं मी. आणि सकाळी कोचिंग क्लासवर सुद्धा आली होती मी. सरांना मेडिसिन दाखवलं, नंतर घरी आली, कारण की विश्वास नाही येत मग त्यांना. कारण की मला म्हणजे बोलायला खूप अवघड जात होतं ना, मग म्हटलं आज थोडासा आराम करावा म्हणून आज आलीच नाही. जेवण वगैरे केलं सकाळी दवाखान्यातून आल्यानंतर आणि औषध गोळ्या घेतल्या आणि झोपली. तर बोला मग. अच्छा, आज किचनमधून चहाची मस्त स्माईल आली नाही. हो का, म्हणून ओळखलं का? <laughs> हा, नाही केला असेल ना चहा, कोणीतरी चहा केलाच असेल. हम्म. आज किचनमधून मस्त मस्त स्माईल, काय म्हणतात, स्माईल आली नाही. नाही, अच्छा, उद्या येणार, कारण की मी उद्या येणार ना कोचिंग क्लासला, मग तुला चहाची स्मेल येणार उद्या. बोला भाऊ, भारत भाऊ, ललिताताई, बोला सर्वजण आणि लाईक करा सर्वजण. आणि उद्या चहा घेशील तू माझ्याकडून, येशील मला भेटायला. श्रद्धा.
Start your story with hide and seek. नया कोलगेट स्ट्रॉन्ग टीथ. आप क्या करोगे? यही तो पोषण देता है मिले काटने वाली मशीन को। इसका कैल्शियम बूस्ट दे दांतों को पोषण, बनाए स्ट्रॉन्ग। Colgate strong teeth.
आपको? अरे वो सब छोड़ो, बहुत बढ़िया इन्वेस्टमेंट स्कीम आई है। आज दो हजार डालोगे कल चार मिलेगा, परसों आठ, फिर सोलह, फिर बत्तीस, फिर सौ सौ।
आई तुमची आई बघत असते. अच्छा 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 अच्छा, माझी आई बघता, ललिताताई म्हणतात.
जल्दी क्लिक करो। फर्जी इन्वेस्टमेंट वाले स्कीमों में ना फंसो, अपने पैसे का क्या समझे?
मस्त चहा दे बनवता काकू तुम्ही. धन्यवाद बाळा. आणि बघ माझा लाईव्हचा कमेंट बॉक्स बंद पडला. भारत भाऊची कमेंट राहिली वाचायची. एक मिनिट ताई. ताकात जिरे टाकून प्या, शरीरातील उष्णता कमी होईल. हो दादा, नक्की नक्की करते. सकाळी ताकाचे पॉकेटसुद्धा आणते मी एक. आणि आमच्याकडे पॅक पॉकेट भेटतात ताकाचे, आणणार उद्या सकाळी. हां, अच्छा ताई, तुमची आई दिसत असते हो का ताई? आणि श्रद्धा काय म्हणते बघू आपण. कोणता मसाला वापरता? मसाला वगैरे काही नाही दीदी, अद्रक आणलेली आहे ऑफिसमध्ये चहाची आणि स्वास्तिक चहा आहे बस. आणि ते खूप वेळ शिजवावा लागतो चहा, खूप वेळ. म्हणजे एक कप पाणी आणि दोन कप दूध जर असलं ना, त्यातलं पाणी एकदम वाफेमध्ये निघून जाऊ द्यावं लागते, फक्त दूधच राहू द्यावं लागते. तोपर्यंत शिजवावं लागते एकदम लाल रंग येईपर्यंत. मग म्हणून त्याची स्मेल येते चहाची. प्लीज लाईक करा सर्वजण आणि पटापट प्रश्न करा सर्वजण, प्लीज कमेंटमध्ये बोला.
कोई भी गलत ब्रश चुनने से दांतों में अक्सर जर्म्स रह जाते हैं, इसलिए ओरल बी साधारण ब्रिसल्स के मुकाबले इसके क्रिस क्रॉस ब्रिसल्स कोनों तक जाकर नब्बे प्रतिशत तक जर्म्स का सफाया करे। ओरल बी अपनाओ, जर्म्स हटाओ।
श्रद्धा काय म्हणते?
Everyone wants the red mug. Get it for free now with the Nescafe jar.
काळजी द्या, काळजी घ्या तब्येतीची.
इसलिए सोचा चलो संडे ताकि वक्त से पहले अगर कोई उपाय हो जाए।
हो बाळा, काळजी घेत आहे तब्येतीची. बाय काकू, बाय बाळा, बाय बाय बाय. अभ्यास करशील, भरपूर अभ्यास कर.
ये जो हम कल टाइम डकैती करने जा रहे हैं, सोच में पड़ गया, पता नहीं हम कभी वापस आएंगे भी या नहीं।
रिझल्ट छान आला पाहिजे, आई वडील खुश झाले पाहिजे, एकदम आनंदामध्ये.
अरे ते हिंदी
तुला काहीतरी गिफ्ट दिलं पाहिजे आईवडिलांनी, हो ना?
तो होगा ही ना, हर कहानी का एंड तो होना ही।
चला लाईक करा सर्वजण.
शायद मैं कुछ ज्यादा ही सोच रहा हूँ, सब कुछ प्लान के मुताबिक होगा
हम्म.
हिंदीचे गाणे आठवण दे.
जैसा होना चाहिए।
रिमोट कुठे रिमोट?
I love you three thousand.
याच्यातला डाटा गेला का पाय रे बाबाच्यातला, रिंग फिरू राहिली.
हॉटस्पॉट देऊ का?
नाही ना.
हम्म?
टावर नाही आहे, टावर कुठं गेला?
हम्म.
काहीच टावर नाही, डायरेक्ट लावून दाखवलं. ए खाली सर.
हो का? हम्म.
टावर बंद झाले खूपच आहे. उद्या ते हेच होणार ना चालू सिम.
बाय काकू. हा, बोला बोला सर्वजण प्लीज.
खाली का तिकडे
कमेंट बॉक्स बंद पडत आहे म्हणून विचारताय. अरे लाव ना.
सिम बंद पडलं सिम.
सिम.
पाहिजे ते एक टावर नाही ना काळी, काहीच नाही घेऊन राहिलं.
पहिले एवढा फोन लावा माझ्या लागते जरा.
हो, तुमचं सिम टाकावते नवीन याच्यात.
परतीच्या माझ्या फोन फोन लावा बरं.
सिम तसं नसते बंद पडत.
मग अहो तो त्यातला नंबर मी त्या सिममध्ये गेलाय ना.
हा, मग घ्या ना, तो टाका ना.
आता काय टाकू राहिले?
मला फोन आई उद्या टाकीन ना मी.
का?
उद्या काय ते बाराच्या नंतर येईन ना.
हम्म, गेलं टावर आहे, टावर नाही.
कधी?
अस्तित्वात नाही.
हां.
नंबर अस्तित्वात नाही.
हम्म, आताच टाकून घ्यावं, सकाळी होत नाही टाकणार.
इमर्जन्सी कॉल म्हणजे
पप्पाच्या सिम टाकून देते.
एक मिनिट पुन्हा चालला गेला काय पडते.
हम्म, काढा ते.
टाकू राहिले का?
फोन पाहून पाहतो, लावून पाहतो ना.
ते कन्वर्ट केलं ना तुम्ही?
हा, ते टाकून घे सिम आता. सकाळ लोक येऊन जाते मग माहीत पडते.
आता म्हणजे मी बोल रही ते कामा येते ना मग. चला बोला पटापट, लाईव्ह मध्ये या चला.
मला पाय आवाज बरं.
Mobile network is not available.
Network नाही म्हणते, no available.
Connect to wireless network to make a call. ते हे नाही ना, सिम बंद पडलं. ते घ्या, घ्यायचं टाकून द्या ते. ते पिन आहे ते ते बायपाशी पिन.
बोला चला पटापट या लाईव्ह मध्ये.
हे रे बघ, हे रे.
हम्म.
बोला सर्वजण प्लीज.
तोडा लागेल नाही.
हे राहू दे सांगत नाही.
ते दोन नंबर
प्लीज लाईक करा. भरत भाऊ बोला, प्रश्न करा.
तोडा कसं आहे ते
बोला भरत भाऊ, प्रश्न करा, बोला पटापट प्रश्न करा.
बरं, ते तोडा ते अजून एक कवर
School, tuition,
काय बोलतो?
टी व्ही पाहू राहिलं कोणी?
हां,
आवाजात ते
हा, टी व्ही पाहू राहिला का?
नाही असं नाही.
आवाज कमी करा, आवाज कर करू. अरे.
त्यांचा आता सिम काढतो काय?
जिओचं पाहू द्या मला. तो टू आहे की वन आहे? वन मध्ये टाका ना ते टू टू मध्ये जिओचा टाका बंद राहील. वन मध्ये बरोबर बसते. हां, आणि दोन नंबरमध्ये टाका, बंद राहील.
त्याच्यात नाही.
ते
चला बोला पटापट.
ठीक आहे, त्याचे जागा त्याची.
पाहू द्या. मेमरी असते तिथली. पाहू द्या, त्यात बारीक नाव आहेत ना लिहिलं, वाचा लागेल.
बसली बसली बस. अरे बसले नाही, दोन्ही सिम बसले ना.
ते दाखवत असेल ते, त्याचं नाव असते ना. या पटकन नाव लिहिलं.
मेमरी
नाही.
बसले दोन्ही सिम आहे.
हा, मेमरी काय वाटते ते. आता चालू करा.
बोला ललिताताई, प्रश्न करा.
तुम्ही दाखवून नाही राहिले.
मला माहिती नाही कमेंट बॉक्स बंद पडला की काय माझा, कारण की कमेंट दिसत नाही मला कोणाचीच.
दोन्ही सिम दाखवून नाही राहिले. काय आहे? ठीक आहे.
घेऊन नाही राहिली का टाकून?
पप्पा दाखवून राहिले ना. एकदा म्हटलं होता ना खाली.
जाऊ दे, टाकलं ना. हे पण टाकतो जीव आहे की नाही, है ना?
हम्म.
ते बारा मिनिट नाही आता.
हो, बरं बरं बरं.
आलेला आहे त्याच्या, आलेला आहे त्याच्यात.
आलं.
ते दोन दिवस आधी घेतलेला आहे ना, हा मग आलेला आहे त्याच्यात, म्हणून तो हा नंबर तो सुरू झाला,
हम्म.
किती?
आलो.
म्हणून हा नंबर बंद पडला.
झिरो
बरोबर नाही का? हा, आता
वापस फोन लावा दीदीले, माहीत पडते.
नीट चालू नाही तर प्रॉब्लेम
पाचवीचा नंबर नाव नाही का?
सिम दुसरा यांचा तुम्ही दिलाय ते.
बोला पटापट बोला.
हो.
हो रे, गेलं. टावर डबल गेलं. कालचा मेसेज पाहू.
तिले वाचीन तरी ते वाच ना मग तेवढा मेसेज त्याचा पाय बराबर टाकून दे. दोन मिनटं खाली उतर.
नाही, चाललं झालं.
नाव काय माहिती ना.
तो मेसेज आला पाय.
किती भारी आहे.
ते नाव मॅसेज वाच
अयोध्या आहे ना.
थांबा ना तर, थांबता का दोन मिनिटं?
ते आलं, डबल आलं टावर. गेलो वापस.
बोला प्लीज, पटपट बोला.
आता ते करून दिलं तुझ्या मोबाईलमध्ये करून द्यायला लागेल त्यांना म्हणते.
त्या दिवशी मग माझ्या फोनात कसं टाकलं तुम्ही ते? थांबा ना दोन मिनिटं.
तो म्हणे फक्त मोबाईल सिम टाकायचं काम आहे म्हणे. इथं नेटवर्क गेलं म्हणजे पाहिजे आता फोन केला दाबवला तुझा.
हम्म, आता आलं ते. Welcome to V I.
तो वरचा नंबर आहे तो काय नको.
चला तर मग भेटू आपण उद्या साडेनऊ वाजता. तोपर्यंत बाय, गुड नाईट. काळजी घ्या स्वतःची,
बॅलन्स संपू राहिला का?
नाही.
सर्वांची, आईवडिलांची.
आता बँक फुल भेटलं मला.
बाय.
माझं हे आला का मेसेज पाहू द्या. बाई, ॲक्टिवेट नाही झालं म्हणून.